नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus YouTube चॅनलवर. आज आपण वनरक्षक भरतीकरिता अत्यंत महत्त्वाचा प्रश्नसंच घेऊन आलो आहे. आजचा प्रश्नसंच क्रमांक 5 आहे. एकूण प्रश्न 50 आहेत. व्हिडिओ पूर्ण पहा, अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. आवाज येतोय का कमेंटमध्ये सांगा. चला लवकर. येत आहे का आवाज? चला लवकरात लवकर सांगा. कमीत कमी वेळामध्ये आपले जास्तीत जास्त प्रश्न झाले पाहिजेत. तर चला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक 1, जागतिक आनंद अहवाल 2025 ने सलग 7व्या वर्षी खालीलपैकी कोणत्या देशाला जगातील सर्वात आनंदी देश म्हणून घोषित केले आहे? पर्याय ए फिनलँड, पर्याय बी स्वित्झर्लंड, पर्याय सी डेन्मार्क, पर्याय डी आइसलँड. प्रश्न क्रमांक 1, जागतिक आनंद अहवाल 2025 ने सलग 7व्या वर्षी खालीलपैकी कोणत्या देशाला जगातील सर्वात आनंदी देश म्हणून घोषित केले आहे? तर उत्तर आहे फिनलँड. प्रश्न क्रमांक 2, भारतात ग्रामीण संकटात खालीलपैकी कोणत्या घटकांचा सर्वात कमी वाटा आहे? पर्याय ए कापणीनंतर पायाभूत सुविधांची कमतरता, पर्याय बी उच्च ग्रामीण साक्षरता पातळी, पर्याय सी पावसावर आधारित शेतीची कमी होणारी उत्पादकता, पर्याय डी धारण जमिनीचे विभाजन.
चला लवकरात लवकर उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक 2, भारतात ग्रामीण संकटात खालीलपैकी कोणत्या घटकांचा सर्वात कमी वाटा आहे? तर कोणत्या? पर्याय क्रमांक बी, उच्च ग्रामीण साक्षरता पातळी. पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 3, भारताच्या द्वीपकल्पीय पठारात प्रामुख्याने कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? पर्याय ए जुने स्फटिकासारखे अग्निजन्य आणि रूपांतरित खडक. पर्याय बी प्लेट मार्जिनमधून अलीकडील ज्वालामुखी लाव्हाचे साठे. पर्याय सी किनारी मैदानात तयार झाले नवीन गाळाचे खडक. पर्याय डी समुद्री उत्पत्तीचे चुनखडक आणि वाळूचे थर. चला. प्रश्न क्रमांक 3, भारताच्या द्वीपकल्पीय पठारात प्रामुख्याने कोणत्या प्रकारचे खडक आढळतात? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक ए जुने स्फटिकासारखे अग्निजन्य आणि रूपांतरित खडक. पर्याय क्रमांक ए. चला हॅलो, चला सर्वांनी उत्तर देत चला. प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक ए. सिद्धदादा very good, Milan very good. प्रश्न क्रमांक 4, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 243 क्यू नुसार संक्रमण क्षेत्रासाठी कोणत्या प्रकारच्या नगरपालिकेची स्थापना केली जाते? पर्याय ए नगरपालिका, पर्याय बी महानगरपालिका, पर्याय सी नगरपंचायत, पर्याय डी टाउन पंचायत. प्रश्न क्रमांक 4, भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 243 क्यू नुसार संक्रमण क्षेत्रासाठी कोणत्या प्रकारच्या नगरपालिकेची स्थापना केली जाते? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक सी नगरपंचायत. पर्याय क्रमांक सी. लहान मुलांचा अभ्यास very good, unlimited knowledge very good, Milan very good. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी कोणता पर्याय भारताच्या किनारी आणि अंतर्गत भागातील तापमानातील फरकाचे स्पष्टीकरण देतो? पर्याय ए उंची, पर्याय बी खंडांतर्गतता, पर्याय सी अक्षांश, पर्याय डी दाबपट्टा.
तर काय उत्तर? पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी उत्तर बरोबर आहे. लहान मुलांचा अभ्यास, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 6. आधुनिक औद्योगिक पद्धतीशी सुसंगत होण्यासाठी केंद्र सरकारने साखर नियंत्रण आदेश 1966 मध्ये बदल करण्यासाठी 2025 मध्ये कोणता नवीन आदेश सादर केला? पर्याय ए साखर देखरेख आणि मूल्य निर्धारण आदेश 2025, पर्याय बी साखर व्यापार आणि निर्यात आदेश 2025, पर्याय सी साखर नियंत्रण आदेश 2025, पर्याय डी साखर उत्पादन आणि पुरवठा आदेश 2025. तर चला लवकर उत्तर देत चला. काय उत्तर? पर्याय क्रमांक ए साखर देखरेख आणि मूल्य निर्धारण आदेश 2025, पर्याय क्रमांक ए. हा मिलन, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 7. प्रादेशिक कनेक्टिव्हिटी सुधारण्यात विमानतळे महत्त्वाची भूमिका बजावतात. कमी सेवा असलेल्या क्षेत्रामध्ये आणि कमी सेवा असलेल्या विमानतळावर परवडणाऱ्या हवाई प्रवासाला प्रोत्साहन देणारी कोणती योजना आहे? पर्याय ए PM Gatishakti, पर्याय बी उडान, पर्याय सी उदय, पर्याय डी सागरमाला. काय आहे प्रश्न क्रमांक 7 चे उत्तर? पर्याय क्रमांक बी उडान. पर्याय क्रमांक बी उडान. हा मिलन, व्हेरी गुड. प्रश्न क्रमांक 8. जॉन डाल्टनने आपला अणुसिद्धांत, ज्यानुसार सर्व घटक अतिसूक्ष्म अविभाज्य कणांनी बनलेले असतात, तो कधी प्रकाशित केला होता? पर्याय ए 1803, पर्याय बी 1808, पर्याय सी 1798, पर्याय डी 1800.
प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8 चे उत्तर आहे पर्याय क्रमांक बी 1808 मध्ये. काय आहे? पर्याय क्रमांक बी. प्रश्न क्रमांक 9. अतिवृष्टी दरम्यान संपृक्त माती आणि ढिगारा उतारावरून खाली वाहत असताना खालीलपैकी कोणती बृहत संचलन क्रिया होते? पर्याय ए पंक प्रवाह, पर्याय बी शैलपात, पर्याय सी हिमस्खलन, पर्याय डी मृदा विसर्पण. प्रश्न क्रमांक आहे 9. काय आहे उत्तर? पर्याय क्रमांक 1 ए पंक प्रवाह, पर्याय क्रमांक ए. Unlimited knowledge, very good. प्रश्न क्रमांक 10. मध्य प्रदेश भारतातील बाघ गुफामधील सुस्पष्ट कलात्मक आणि वास्तुकला शैली मुख्यतः खालीलपैकी कोणत्या धर्माशी संबंधित आहे? भारतातील बाघ गुफामधील सुस्पष्ट